नमस्कार मंडळी, मी Sainath Chavan, Sainath Chavan YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी एक लाडकी बहिणींसाठी योजना चालू केली होती किंवा लाडकी बहीण लाभार्थी जे होते त्या लोकांसाठी एक योजना चालू केली होती. त्यामध्ये वार्षिक तीन गॅस सिलेंडर आपल्याला मोफत जे रिफिल करून मिळणार होते. तर त्यामध्ये काही तफावती होत्या मित्रांनो, काही अडचणी येत होत्या. बऱ्याच साऱ्या लोकांना या अडचणींना फेस करावं लागत होतं किंवा ती सबसिडी जी होती ती सबसिडी त्यांच्या अकाउंटला येत नव्हती. त्यामध्ये आता ते दुरुस्ती केलेले, चांगल्या प्रकारे एक नियोजनबद्ध कार्यक्रम केलेले. तेच आपण आज बघणार आहे की नेमके काय प्रोसेस आहे किंवा कशा पद्धतीने दुरुस्ती केलेली आहे आणि त्यामध्ये आपण कसा लाभ मिळू शकतो. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला मिळत राहणार आहे. जर तुम्हाला काही अडचणी वाटत असेल तर कमेंट करून सुचवा, जेणेकरून नक्कीच तुम्हाला त्यावर एक सोल्युशनबद्ध व्हिडिओ तुम्हाला बनवून मिळेल आणि त्यामध्ये तुम्हाला सविस्तरपणे समजवण्याचा प्रयत्न करेल. तर चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, त्यामध्ये आपल्याला पहिली जी महत्त्वाची एक अपडेट आहे ती अपडेट अशी आहे की पहिले आपल्याला उज्ज्वला योजने थ्रू ज्या महिलांनी लाभ घेतलेला होता किंवा ज्या महिलांच्या नावाने सिलेंडर कनेक्शन आहे तर त्याच महिलांना याचा लाभ मिळणार होता. पण आता त्यामध्ये एक चेंजेस केलेले आहे आणि ते चेंज असे, जर तुमच्या घरात पुरुषांच्या नावाने सिलेंडर असेल तर ते सिलेंडर तुम्ही तुमच्या ज्या महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे त्या महिलेच्या नावाने ट्रान्सफर करून घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला जिथे एजन्सी असेल त्या एजन्सीमध्ये जायचे आणि सांगायचे की आम्हाला गॅस कनेक्शन जे आहे ते ट्रान्सफर करायचे महिलेच्या नावाने. ते महिलाच्या नावाने केल्याच नंतर मित्रांनो ती झाली तुमची महिला लाभार्थी. आता यामध्ये अनुदान मिळणार आहे. जर तुम्ही उज्ज्वला योजनाचे लाभार्थी असाल तर त्या थ्रू जर असं आला असाल तर तुम्हाला आठशे तीस रुपये अनुदान स्वरूपी मिळणार आहे. आणि जर तुम्ही लाडकी बहीण योजने थ्रू जर आला असाल तर तुम्हाला पाचशे तीस रुपये अनुदान जे की ते मिळणार आहे. मंडळी, हे कसं मिळणार आहे? जर तुम्हाला त्या योजने थ्रू जर तुम्ही लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला पहिले जे एजन्सीवाले आहेत तिथं तुम्हाला पूर्ण पैसे भरावे लागतील. थोड्या दिवसाच्या कालावधीच्या नंतर ते सरकार तुमच्या अकाउंटला ते पैसे जे अनुदान स्वरूपी ट्रान्सफर केले जाईल. त्यामध्ये जर तुम्ही उज्ज्वला योजनेचे असाल तर आठशे तीस रुपये आणि जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी असाल तर पाचशे तीस रुपये. हे झाले मेन दोन महत्वाचे अपडेट. मित्रांनो, तिसरं अपडेट असे, जर तुम्ही रिफिल करायला गेला आणि जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर त्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला एजन्सीवर नक्कीच तिथं एक हेल्पलाईन नंबर असतो, त्या हेल्पलाईन नंबरच्या माध्यमातून तुम्ही ते चेंजेस करू शकता आणि तुमच्या योजनेचा लाभ घेऊ शकता. नक्कीच व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल किंवा अपडेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेटिव्ह माहिती तुम्हाला मिळत राहणार आहे. जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर कमेंटमध्ये कमेंट करून सुचवा, जेणेकरून त्यावर एक सोल्युशन बद्दल व्हिडिओ तुम्हाला मिळेल. भेटूया अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.